तुझी माझी जमली जोडी या मालिकेच्या 3 मेच्या आता भागामध्ये आपण पाहतोय, भैरवी आता देवांशला म्हणत असते की हे बघ, सईने पत्र लिहिलं आहे, तिला ना तुझ्या आयुष्यामध्ये राहायचंच नव्हतं आणि त्यामुळेच ती तुला सोडून गेली आहे आणि ती परत कधीच येणार नाही असं या पत्रामध्ये लिहिलं आहे. अरे देवांश, तू विश्वास ठेव माझ्यावर, ती ना पुन्हा कधीच येणार नाही. तेव्हा आता देवांश म्हणत असतो की हे पत्र सईने लिहिलंच नसणार आहे, मला ना खात्री आहे माझी सई असं कधीच करू शकत नाही. आणि तो असं म्हणत ते पत्र फाडून तो बाजूला टाकतो. आता हे सगळं सई कॅमेऱ्याद्वारे ती आता तिथे रूममध्ये बसून सगळं काही ऐकत असते. त्यानंतर आता पुढे विक्रम आता रस्त्याने जात असतो आणि तेवढ्यातच भैरवीची गाडी तिथे येते. भैरवी आता खाली उतरते. तेव्हा आता विक्रम म्हणू लागतो की भैरवी मॅडम, तुम्ही मागच्या जन्मात काय मांजर होता का? तेव्हा भैरवी म्हणते, काय म्हणायचं आहे तुला? तेव्हा विक्रम म्हणतो, सारख्या सारख्या माझ्या रस्त्यामध्ये का आडवे येत असता, चला आता बोला मुद्द्याचं. तेव्हा आता भैरवी म्हणू लागते की तुला थोडीशी तरी अक्कल आहे का? मध्ये जेलमध्ये गेला होतास आणि तेव्हा ती सगळी अक्कल जेलमध्येच ठेवून आलास का? तुला का वाटलं की असं मास्क लावून तू घरी येशील, पार्सल देशील आणि कोणाला ओळखणारसुद्धा नाही? मला ओळखलं आणि नशीब ते पार्सल मी घेतलं. जर देवांशने तुला बघितलं असतं तर एका झटक्यात तू त्याला ओळखलं असतंस. तेव्हा आता विक्रम म्हणू लागतो, हे बघा भैरवी मॅडम, काही झालं नसतं आणि ते सगळं सोडा, मी तिकडे का गेलो होतो तुम्हाला माहिती आहे का? मला ना त्या देवांशला असं बरबाद होताना बघायचं आहे. तेव्हा आता भैरवी म्हणू लागते, माइंड your language, देवांशबद्दल असं काही बोललेलं मी खपवून घेणार नाही. तेव्हा विक्रम म्हणू लागतो, तुम्ही ना मॅडम मला अजून ओळखलं नाही. हे बघा, मी तुम्हाला लास्ट वॉर्निंग देतोय, माझ्या कामाच्या मध्ये अडथळा निर्माण करायचा नाही. मी त्या देवांशला सोडणार नाही आहे आणि तुम्ही ना मला सारखं जेलमधून बाहेर आला, जेलमधून बाहेर आला असं म्हणायचं नाही, कारण तुम्हाला पण माहिती आहे की मी कशामुळे जेलमध्ये गेलो होतो आणि जेवढी गरज तुम्हाला आहे ना माझी, तेवढीच माझी तुम्हाला आहे. त्यामुळे आपण दोघे जबाबदार आहे या सगळ्यांना. त्यामुळे तुम्ही माझ्या रस्त्यामध्ये यायचं नाही आणि मी तुमच्या रस्त्यामध्ये अडवा येणार नाही, कळलं का तुम्हाला? असं म्हटल्यानंतर आता विक्रम नमस्कार करतो आणि तिथून निघून जातो. तर इकडे आता भैरवी मनातल्या मनात म्हणू लागते, हा विक्रम जेवढा साधासिधा दिसतोय ना तेवढा नाही आहे, खूप अर्धवट आहे आणि मला ना काहीतरी करावं लागेल. याने ह्यो देवांशला काहीतरी इजा पोहोचवणार, त्याच्या आधीच मला देवांशला घरी आणावं लागेल, मला ना काहीतरी करावंच लागेल.
तर आता पुढच्या सीनमध्ये आपण पाहतोय देवांश आपल्या रूममध्ये आता विचार करत बसलेला असतो आणि तिकडे सई त्याच्याकडेच बघत असते. विक्रमने आता देवांच्या घरामध्ये जो कॅमेरा लावलेला असतो त्या कॅमेराने सई तिकडे लॅपटॉपमध्ये त्यालाच बघत बसलेली असते. तेवढ्यातच आपण पाहतोय देवांशला भेटण्यासाठी त्याचे बाबा आणि बहीण म्हणजेच रिया तिथे आलेले असते. देवांचे बाबा आता पुढे येतात आणि समोर मंगळसूत्र, लेटर वगैरे टेबलावरती पडलेलं असतं आणि देवांश त्याच्याकडेच बघत बसलेला असतो. तर देवांचे बाबा म्हणतात, अरे हे काय आहे सगळं? तेव्हा आता देवांश सांगू लागतो की हे सगळं सईंनी पाठवलं आहे आणि हे सईचं पत्र देखील आलं आहे आणि त्या म्हणतायत प्लीज माझ्यापासून आता तुम्ही दूर जावा, मी हे सगळं तुमची आठवण आता तुम्हाला परत पाठवत आहे, मला ना शोधण्याचा प्रयत्न करू नका आणि ना आता तुम्ही विसरून जा, असं या पत्रामध्ये लिहिलेलं आहे. तेव्हा आता ते पत्र इकडे रिया घेते आणि रिया म्हणू लागते, दादा मला ना हे सगळं खोटं वाटते, कोणीतरी मुद्दामून हे आपल्याबरोबर करत आहे. सई वहिनी आपल्या गळ्यातील मंगळसूत्र कधीच काढत नाही आणि आज चक्क तुला त्या पार्सल पाठवले आहेत आणि मला ना असं वाटते हे सगळं कोणीतरी मुद्दामून करते. नाती कशी जपायची हे आम्ही तर सई वहिनीकडूनच शिकलो आहे, पण मला ना 100% खात्री आहे की हे सगळं सई वहिनींनी केलं नाही आहे. तेव्हा आता देवांश एकदम उभारतो, ते पत्र हातामध्ये घेतो आणि तो आता देवाच्या देवळासमोर जातो आणि जी देवाची आरती असते ना त्या आरतीवर ते लेटर धरतो आणि त्या लेटरला आता तो आग लावतो. तर इकडे रिया म्हणू लागते, अरे दादा काय करतोयस तू, आग लागली आहे, तुझ्या हाताला भाजेल ना. देवांचे बाबा पण म्हणू लागतात, अरे देवांश काय करत आहेस? देवांचे बाबा आता एकदम त्याच्या हातातील पत्र खाली टाकतात आणि आता रिया म्हणू लागते, दादा तुला असं वाटते का हे सगळं सई वहिनींनी केलं आहे? तेव्हा आता देवांश म्हणू लागतो, मला ना तसं वाटत नाही आहे, हे सगळं कोणीतरी मुद्दाम करतं आहे, सई माझ्याबरोबर असं वागू शकत नाहीत, मला ना 100% खात्री आहे, पण हे सगळं कोणी मुद्दामून करते ना माझ्यात आणि सईमध्ये दुरावा येण्यासाठी, तर म्हणूनच हे पत्र मी जाळून टाकलं आहे. तो जो कोणीही असेल आमच्या दोघांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करतोय ना, त्याचे प्रयत्न कधीच सफल होणार नाहीत. आणि राहिली गोष्ट सईची, मी सईला शोधण्यासाठी खूप प्रयत्न करणार आहे आणि सईला शोधूनच काढणार आहे. त्यानंतर आता पुढे आपण पाहतोय रात्र झालेली असते. देवांश आता तो आपल्या खोलीमध्ये आता झोपलेला असतो, त्याला झोपच येत नसते आणि सारखं सारखं भैरवीने जे सईचं पत्र वाचून दाखवलेलं असतं तेच आता देवांशला आठवत असतं. आता त्याचं डोकं पण खूप दुखत असतं, सतत तोच विचार तो करत असतो आणि तेवढ्यातच आता तो उठून बसतो आणि म्हणू लागतो, हे सगळं माझ्यासोबत काय घडत आहे? सई त्यातून निघून गेल्या. आणि त्यानंतर पहिला एकदा मला पत्र आलं आणि आज दुसऱ्यांदा एकदा पत्र आलं. अचानक सई माझ्यासमोर आल्या, त्या कोणाबरोबर तरी बोलत होत्या आणि तेवढ्यातच तेथे आई आली. आईला तो भास वाटतोय, पण मला ना पक्की खात्री आहे की तो भास नव्हता, त्या सईच होत्या आणि त्या कोणाबरोबर तरी बोलत होत्या. नेमकं काय झालं असेल सईबरोबर? सईला कोणी ब्लॅकमेल तर करत नसेल? कोण ब्लॅकमेल करणार असं तो आता विचार करत असतो. आणि तेवढ्यातच त्याला आता विक्रमची आठवण येते आणि विक्रम आता त्याच्या डोक्यात लाईट पेटते आणि म्हणतो, हे फक्त एकच माणूस करू शकतो आणि तो म्हणजे विक्रम. आणि एवढी साधी गोष्ट मला एवढ्या उशिरा कळाली. हो, तोच करू शकतो हे सगळं. विक्रमनेच हे सगळं केलं असावं, मला ना पक्की खात्री आहे, कारण तो सायको आहे. आता देवांश असा विचार करत असतो आणि तेवढ्यातच देवांश आता रियाला फोन लावतो आणि म्हणू लागतो की हे बघ रिया, मला ना आता कोणावर तरी संशय आहे, मला ना पक्की खात्री आहे की हे सगळं त्यानेच केलं असेल. रिया म्हणते, अरे दादा काय बोलत आहेस, जरा नीट सांग, मला ना काहीच कळत नाही आहे. तेव्हा आता देवांश म्हणू लागतो की मला ना हे सगळं वाटते की हे सगळं त्या विक्रमने केलं आहे, कारण तुला पण माहिती आहे मागे मागे किती वेळा तरी त्याने आपल्याला त्रास दिला आहे. सईंना किडनॅप केलं होतं, मला किडनॅप केलं होतं, सईला ब्लॅकमेल केलं होतं, आपल्या सगळ्यांना त्याने खूप त्रास दिला होता. तेव्हा आता रिया म्हणू लागते, अरे देवांश, देवांश तो विक्रम कसा काय हे सगळं करू शकतो, तो तर जेलमध्ये आहे ना. तेव्हा आता देवांश म्हणू लागतो, अगं रिया, तो ना खूप सायको आहे, तो विक्रम आहे, तो काही पण करू शकतो आणि सायको आहे, जेलमधून तो पळायला पण असू शकतो, पक्की खात्री आहे त्यानेच हे सगळं केलं आहे. तेव्हा रिया म्हणू लागते, हे बघ दादा, मग आपण पोलीस स्टेशनमध्ये जाऊया आणि सगळं सांगून मोकळं होऊया. तेव्हा देवांश म्हणतो, होय होय, ते तर मी करणारच आहे, उद्याच्या उद्या मी पोलीस स्टेशनमध्ये जाणारच आहे. असं म्हणून देवांश आता फोन कट करतो. तर आता रियाचं आणि देवांशचं सगळं बोलणं रियाच्या रूमच्या बाहेर थांबून भैरवीने ऐकलेलं असतं. भैरवी आता मनातल्या मनात म्हणू लागते, देवांशसारख्या हुशार मुलग्याला हे सगळं विक्रमनेच केलं आहे हे आज ना उद्या कळणारच होतं, पण इतक्या लवकर त्याला कळेल, विक्रमवरती संशय त्याला एवढ्या लवकर येईल हे मला वाटलं नव्हतं. पण जर देवांशने विक्रमच्या बाबतीत पुरावे शोधण्यासाठी तो जर प्रयत्न करू लागला तर त्याला माझ्यापर्यंत पोचायला पण वेळ लागणार नाही आणि माझं सगळं कारस्थान देवांसमोर येऊन जाईल आणि मला ना काहीतरी करावंच लागेल. ती आता असा मनातल्या मनात विचार करू लागते. तर इकडे देवांश पण आता मनातल्या मनात म्हणत असतो की विक्रम, तुझा ना आता खेळ संपला, हे सगळं तूच केलं आहेस मला माहिती आहे. उद्या बघ मी आता काय करतो. सई, तुम्ही ना आता काहीच काळजी करू नका, मी लवकरात लवकर तुम्हाला शोधून काढेन आणि लवकरात लवकर माझ्या जवळ घेऊन येईन. तर आता पुढे आपण पाहतोय देवांश आता पोलीस स्टेशनमध्ये आलेला असतो. आता कमिशनरला बोलत असतो, हे बघा, हे बघा साहेब, मला ना तुमच्याबरोबर काहीतरी बोलायचं आहे. हे सईचं हँडरायटिंग आहे आणि हे सईने पाठवलेलं पत्र आहे. कोणी पण बघितलं तर नक्की सांगू शकेल की हे पत्र सईंचं नाही आहे. ही हँडरायटिंग तर बघा, लगेच कळते की कोणीतरी याची नक्कल करायचा प्रयत्न केला आहे, पण त्याला जमलं नाही आहे. तुम्ही बघा तर. आणि मला ना पक्की खात्री आहे की सईंचा कोणीतरी किडनॅप केला आहे आणि मला ना एका माणसावरती संशय आहे. तर देवांश आता बोलणारच तेवढ्यात तिथे भैरवी आलेली असते आणि भैरवी आता म्हणू लागते, अरे देवांश, तुझा ना तू सईला पाहिलं नव्हतंस, तुझा आभास होता आणि तू इथे कसं काय, तू इथे कशासाठी आला आहेस? तेव्हा आता असं बोलणारच एकदम देवांचं लक्ष आता तिकडे जातं आणि तो आता भैरवीला म्हणू लागतो की आई तू इथे कशी काय, आणि हे बघ ना, हे पोलीस किती हळू काम करत आहेत. मी सगळं सईबद्दल यांना सांगितलं आहे आणि तरीही केसमध्ये गतीच मिळत नाही आहे, काहीच सापडत नाही आहे, सई पण सापडत नाही आहे आणि काहीच सईचा पत्ता नाही आहे. मी सांगतो यांना की ही हँडरायटिंग सईची नाही आहे, कोणीतरी हे सगळं मुद्दामून केलेलं आहे, पण तरीही हे पोलीस माझ्यावर विश्वास ठेवायला तयारच नाही आहेत. तेव्हा आता भैरवी एकदम म्हणू लागते, अरे देवांश जरा हळू बोल ना, चल आपण बाहेर जाऊन बोलूया. असं म्हणत ती आता देवांशला ओढत ती बाहेर आणते. देवांश म्हणत असतो, नाही मला ना पोलिसांना काहीतरी सांगायचं आहे असं म्हणत असते, पण भैरवी त्याला हात धरते आणि ती बाहेर आणते आणि मग म्हणू लागते, अरे तू देवांश काय करतोयस, आपण घरी नाही आहे, आपण पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि तू कमिशनर साहेबांबरोबर कशाला वाद घालत आहेस, तू त्यांच्यावर कशाला ओरडत आहेस. तेव्हा आता देवांश म्हणू लागतो, अगं मग मी काय करू सांग ना, आता माझा पेशन्स संपला आहे, मी किती वाट बघू सांग ना, हे पोलीस काहीच काम करत नाही आहेत, मी त्यांना किती दिवस झालं सांगतोय पण तरीही या केसला पुढची गतीच मिळत नाही आहे, काहीच सापडत नाही आहे. तेव्हा भैरवी म्हणू लागते, हे बघ देवांश, सईचंच पत्र होतं आणि त्यामध्ये सरळ तिने लिहिलं आहे ना. देवांश म्हणत असतो की हे पत्र ते सगळं खोटं आहे, कोणीतरी हे सगळं मुद्दामून करत आहे. तेव्हा आता भैरवी म्हणू लागते, बघ मी ना सगळं पोलिसांबरोबर बोलून येते, तू ना काहीच काळजी करू नकोस, आपण पोलिसांबरोबर नीट बोलायला हवं, नाहीतर ते आपल्याबरोबर कोऑपरेट करणार नाहीत. तेव्हा असं म्हणत भैरवी एकदम चुकून बोलून जाते. भैरवी म्हणते, तू विक्रमवर असा डाऊट घेऊ शकत नाहीस, सईना ही तिची तिचीच निघून गेली आहे तुझ्या आयुष्यातून. तेव्हा आता देवांश एकदम म्हणतो की तुला कसं कळलं मी विक्रमबद्दल इथे कंप्लेंट करण्यासाठी आलो आहे, विक्रमवरती माझा संशय आहे, हे तुला कसं कळलं? तर आता भैरवी एकदम त्याच्याकडे बघते आणि म्हणते, अरे तू रियाला फोन केलतंस ना, रियाला सांगितलं होतंस ना, रियाने मला सांगितलं होतं. तेव्हा आता भैरवी म्हणते, तू इथेच थांब, मी आले असं म्हणून ती आता आत कमिशनर साहेबांजवळ जाते आणि म्हणू लागते की मला ना माफ करा, देवांश जरा मोठ्या आवाजात बोलत होता. ते काय झालं आहे, तो आता खूपच दुःखामध्ये आहे, कारण त्याची बायको त्याला सोडून गेली आहे ना, त्यामुळे तो कोणावरही संशय घेत आहे. तेव्हा आता पोलीस म्हणू लागतात की देवांशला कोणावर तरी संशय आहे असं तो म्हणत होता, नेमकं कोणावरती संशय आहे असं म्हटल्यानंतर आता भैरवी म्हणू लागते, हे बघा कमिशनर साहेब, मला ना तुम्हाला काहीतरी पर्सनल सांगायचं आहे. देवांश आणि सईमध्ये थोडा वाद चालले होते. देवांश ज्या दिवसापासून हे घर सोडून गेला आहे आणि ते वेगळे राहत होते आणि तेव्हापासूनच सई त्याच्याबरोबर खुश नव्हती आणि त्यामुळेच दोघांमध्ये वाद होत होते. त्यामुळे दोघांची सतत भांडणे होत होती आणि त्यामुळेच सईनं ती त्याला सोडून निघून गेली असेल. आणि तेव्हापासून तो ना सई कोणावर पण डाऊट घेत आहे. तो आता हे सगळं विक्रमनेच केलं आहे असं त्याला म्हणायचं आहे. पण मला ना असं वाटतं आहे की हे सगळं त्याचा भास आहे, सई स्वतःहूनच त्याला सोडून गेली आहे. तुम्ही ना माझ्यावर विश्वास ठेवा. तेव्हा पण आता पोलीस म्हणू लागतात की असं सगळं प्रकरण आहे हो, बरं ठीक आहे, आम्ही ना आमचा तपास चालू ठेवतो, तुम्हाला काहीतरी मदत लागली तर आम्हाला नक्कीच तुम्ही विचारा असं म्हटल्यानंतर आता भैरवी मनातल्या मनात हसते आणि ती पण आता बाहेर येते, कारण आता पोलिसांचं पण मन तिने डायव्हर्ट केलेलं असतं आणि बाहेर देवांशलासुद्धा काही माहीत नसतं. तर मित्रांनो, आता येणाऱ्या पुढील भागाचे अपडेट्स अगदी वेळेवर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुझी माझी जमली जोडी ही मालिका तुम्हाला आवडते का प्लीज कॉमेंट करून नक्की सांगा.